नमस्कार मैत्रिणींनो, Dhanshris Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण मेतकूट. ही अर्धी वाटी तांदूळ घेतली, धुवून सुकवून घेतले तांदूळ. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली, 2 चमचे गहू घेतले, 4 सुक्या मिरच्या घेतल्या, 2 चमचे धने घेतले, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली, हिंग घेतले 1 चमचा, सुंठ घेतली, चवीकरता मीठ, 1 चमचा हळद, 2 चमचे जिरा, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथ्या लावून घेते. आता माझी कढई गरम झाली, आता हरभऱ्याची डाळ भाजून घेते मी. आता याच्यात हे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. माझी हरभऱ्याची डाळ मंद आचेवर भाजून झाली. आता मी ताटात काढून घेते. उडदाची डाळ भाजून घेते. डाळ भाजून झाली उडदाची, मी ताटात काढून घेते. तांदूळ लालसर भाजून घेते. हे लालसर तांदूळ भाजून झाले, मी काढून घेते आता. गहू भाजून घेते आता. हे गहू भाजून झाले छान लालसर, मी काढून घेते डिशमध्ये. धने भाजून घेऊ. धने भाजून घेऊ. लाल मिरच्या भाजून घेऊ आपण याच्यात. मोहरी टाकून घेऊ, जिरे टाकून घेऊ, मेथ्या छान लालसर भाजून घ्यायचा. पहा किती छान लालसर भाजून झालं. मी काढून घेते या ताटात. मी हे सुंठ कुटून घेतला, मी याचे टाकून घेते. हिंगपूड टाकून घेते, हळद घालते याच्यात, मीठ चवीनुसार. मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. मी हे मिक्सरमधून काढला, आता चाळून घेते. आपल्या इथे कुलाचार कुलधर्म असले, महाराष्ट्र असले तर आपण मेतकूट पटकन करू शकतो. पहा किती छान झालं बारीक आपलं मेतकूट. हे सणवार, आपलं सणवार असला, महालक्ष्मी असल्या, कुलाचार असल्या आपण करू शकतो. पाहुणे आल्यावर चटणीच्या वेळेस करू शकतो आपण हे. हे भातासोबत इतकं अप्रतिम लागते मेतकूट, तुम्ही पण करून पहा एक वेळा.